श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा असतातच आणि त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय तोडगे करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावरील, आपल्या परिवारावरील सर्व विघ्न, संकट दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर आता आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. या दिवशी तुम्हाला घरी एका झाडाचं पान आणायचं आहे आणि त्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कोणत्या झाडाचं पान आपल्याला मंगळवारच्या दिवशी घरी आणायचं आहे आणि कशा प्रकारे उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील संकट, विघ्न दूर करण्यासाठी आपण उपाय करत असतो, तोडगे करत असतो, उपवास केले जातात, व्रत केले जातात. परंतु कितीही उपाय केले, तोडगे केले तरी देखील आपल्या घरावरील, कुटुंबावरील संकट, विघ्न दूर होण्यास मदत होत नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक साधा उपाय सांगत आहे. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. हा उपाय घरातील, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, परंतु करत असताना घरातील कर्त्या व्यक्तीनं हा उपाय करायचा आहे. मंगळवार हा माता लक्ष्मीला तसेच गणपती बाप्पांना समर्पित आहे. मंगळवारच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर तिची कृपा, आशीर्वाद राहावी यासाठी तिला प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर मंगळवार हा गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळे या दिवशी विघ्नहर्त्याची सेवा केली जाते, पूजा केली जाते. या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर व्हावीत यासाठी यांना प्रार्थना केली जाते. गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं अर्पण केल्यानं गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्याप्रमाणे जास्वंदीच्या फुलाला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व जास्वंदीच्या पानाला देखील आलेलं आहे. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, तर हा उपाय देखील आपल्याला जास्वंदाच्या पानाचाच करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्वंदाची पानं मंगळवारच्या दिवशी घरी तोडून आणायची आहेत. आता ही पानं तोडत असताना कुठेही फाटलेली, तुटलेली, खराब झालेली, किडलेली पानं नसावीत अशी आपल्याला पानं घ्यायची आहेत.
त्याचबरोबर पानं घेत असताना ही मोठ्या आकाराची असावीत अशी आपण पानं घ्यायची आहेत, ज्यावर आपल्याला एक मंत्र देखील लिहायचा आहे. त्यामुळं मोठ्या आकाराची आपल्याला ही पानं तोडून घ्यायची आहेत. आता ही पानं तोडत असताना तुम्हाला 108 पानं मोजून तोडून घ्यायची आहेत आणि ही पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. जरी तुमच्या अंगणामध्ये जरी झाड असेल तरी देखील सकाळी आपल्याला या दिवशी ही पानं तोडून आपल्या घरामध्ये आणायची आहेत. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला जर करणार असाल तरी देखील ही पानं आपल्याला सकाळीच तोडायची आहेत. घरामध्ये पानं आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे आहेत. जर गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने ही पानं आपल्याला धुवून घ्यायची आहेत. या दिवशी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. लक्ष्मी मातेचं स्वरूप म्हणजेच पार्वती माता, गणपती बाप्पांची माता यांची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मंगळवार लक्ष्मी मातेला देखील समर्पित असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा तसेच पार्वती माता, लक्ष्मी माता यांची देखील सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्यावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, चंदनानं काढले तरी देखील चालेल. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अंगणामध्ये तुम्हाला जे गंगाजल असेल तर त्या गंगाजलामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल नसेल तर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडं खडं मीठ टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुमच्या घरामध्ये अंगणामध्ये उंबरठ्यावर घराच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा किंवा मातीचा असेल तर अतिशय उत्तम, कणकेचा किंवा मातीचा जर नसेल तर तुम्ही इतर धातूचा प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. कलाव्याची वात असेल तर ती घालायची आहे किंवा जी दररोज तुम्ही देवासमोर दिवा लावण्यासाठी जी वात वापरता ती घालायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2 लवंग घालायचे आहेत आणि 2 भीमसेन कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आणि असा हा दिवा तुम्हाला अखंड या मंगळवारी दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे, विझणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर आता आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय जर तुम्ही सकाळी करत असाल तर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना दुधाने, मधाने किंवा तुम्ही पाण्याने केला तरी देखील चालेल. विधिवत पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं किंवा घरातील मोठ्या व्यक्तीनं करायचा आहे. हा उपाय आपण जो जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या भरभराटीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी आहे. आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी आहे. तर आता ही जी आपण 108 पानं घेतलेली आहेत तर ती पानं घेऊन घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्यांना गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे.
त्यानंतर ही जी पानं आहेत तर त्यावरती तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि एखादी काडी घ्यायची आहे, माचीसी काडी घेतली तरी देखील चालेल. आणि या काडीनं तुम्हाला या पानावर ओम वक्रतुंडाय हू हा मंत्र लिहायचा आहे. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुमच्या कुटुंबावर, तुमच्या परिवारावर जी काही संकट, विघ्न, बाधा आहे तर ती दूर करणारा हा उपाय आहे. त्यामुळं तुम्हाला जास्वंदीच्या पानावर पुढच्या बाजूला आपल्याला या कुंकवाने ओम वक्रतुंडाय हू असं लिहायचं आहे आणि त्यानंतर 108 पानावरती आपल्याला हे लिहायचं आहे आणि एक एक पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. चरणावर अर्पण करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. 108 पानं तुम्हाला या गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत आणि चरणावर अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. त्यानंतर अगदी मनोभावे गणपती बाप्पांना तुमच्या मनामध्ये काही चिंता असेल, काळजी असेल, विघ्न असेल, मुलांच्या बाबतीत, पतीच्या बाबतीत, नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित, ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. मनापासून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि त्यामुळेच तुम्ही या विघ्नहर्त्याला जर मनापासून जर प्रार्थना करत असाल तर तुमची प्रार्थना गणपती बाप्पा नक्की ऐकतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर अशा प्रकारे आपल्याला ही 108 पानं या गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला दिवसभर ही जी पानं आहेत तर तुम्हाला या ठिकाणीच ठेवायची आहेत. तर ही जी पानं आहेत तर ती पानं आपण अभिमंत्रित केलेली आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही एक पान तुम्ही गणपतीच्या चरणावर अर्पण केलं आणि ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा जप केला, त्यामुळे ही जी पानं आहेत तर ती अभिमंत्रित झालेली आहेत. त्यानंतर ही पानं तुम्हाला त्याच ठिकाणी ठेवायची आहेत. जरी तुम्ही हा उपाय संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला करत असाल तरी देखील चालेल. गणपती बाप्पांच्या चरणावर ही पानं अर्पण करून झाल्यानंतर 108 वेळा मी सांगितलेला मंत्र जप झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षाचं अवश्य पठण करायचं आहे. पठण होत नसेल तरी देखील श्रवण केलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे. हा भीमसेनी कापूर जाळत असताना यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी, हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये संपूर्ण याचा धूर करायचा आहे. अगदी घराच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला हे फिरवायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामधील सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. लक्ष्मी मातेचा, गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील. आता तुम्ही हा उपाय जरी मंगळवारी केला तरी देखील ही पानं जी आहेत तर ती तुम्हाला बुधवारी घ्यायची आहेत. याची एक गोल गुंडाळी करायची आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. जर धागा नसेल तर कुंकवामध्ये तुम्हाला एक धागा बुडवून तो लाल करायचा आहे आणि या धाग्यामध्ये ही जास्वंदीची पानं तुम्हाला बांधायची आहेत. बांधून तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे तुमच्या कुटुंबावरील, तुमच्या घरावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी. आणि त्यानंतर तुमच्या जवळपास जर एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथं नेऊन तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि ही जी पानं आहेत तर ती पानं तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर गणपती बाप्पांचं जर मंदिर नसेल तर लक्ष्मी मातेचं मंदिर असेल किंवा जरी तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवर जरी ही पानं अर्पण केले तरी देखील चालेल. माता लक्ष्मी ही पार्वती मातेचं रूप असून भगवान शिव हे गणपती बाप्पांचे पिता असल्यामुळं तुमच्या जवळपास जरी गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तरी देखील तुम्ही या दोन्ही देवी देवतांच्या ठिकाणी जाऊन त्यांची विधिवत पूजा सेवा करून ही पानं त्या ठिकाणी अर्पण करायची आहेत. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला फक्त एक मंगळवार करून चालणार नाही, तर 5 मंगळवार, 7 मंगळवार किंवा 11 मंगळवार हा तुम्हाला उपाय करत राहायचा आहे. जर घरामध्ये जर काही अडचण आली, विघ्न आली तर तो दिवस सोडून पुढच्या मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला काही फरक पडत नाही किंवा घरामध्ये सुखशांती आहे हे जाणवत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. विघ्नहर्त्याची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे ही सर्व विघ्न दूर करण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय कोणत्याही महिन्यातील मंगळवारपासून सुरू करायचा आहे. त्यानंतर 11, 7 किंवा 5 मंगळवार हा उपाय करत राहायचा आहे. विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.